आमच्या शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले, योगेशदादा कदम आणि महेंद्र दळवी हे तीन आमचे आमदार आहेत आणि ते तीस तीस हजार मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यामुळे आमची जर मतांची बेरीज काढली तर शिवसेनेची मतदानाची बेरीज ही इतर पक्षांपेक्षा निश्चितच जास्त आहे आणि आमचा हक्क आहे ना, तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी सांगा ना तुम्ही. की जर एक आमदार असताना जर हे मागतायत, भाजपवाले मागतायत, एक आमदार असताना राष्ट्रवादीवाले मागतायत, आमचे तीन तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? आम्ही शंभर टक्के हक्क आमचा सांगणार आहोत आणि उद्या आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही भेटून आमची मागणी करणार आहोत या ठिकाणी. आणि माझ्यासारखा उमेदवार आहे, मी चार वेळा जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे आणि मी स्वतः विधान परिषद लढवलेली आहे. पराभव जरी झाला असला तरी जनसंपर्क आमचा आहे ना तेवढा, त्यामुळं शंभर टक्के आम्ही इच्छुक, मी इच्छुक आहे आणि निश्चितपणे मी आता उद्या ही मागणी करणार आहे.
रायगड जिल्ह्यात एकीकडे महाविकास आघाडीने आपला लोकसभेचा उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा असेल हे जाहीर केले आहे, तर महायुतीत मात्र हा तिढा कायमच असल्याचं दिसून येत आहे, किंबहुना गुंतागुंतीचा होत आहे. भाजपनंतर आता शिंदेंचा शिवसेना पक्ष देखील लोकसभेवर आपली ताकद असून मतदारसंघात आपले तीन आमदार आहेत म्हणून आम्हालाच रायगड लोकसभेची उमेदवारी मिळाली पाहिजे अशी मागणी करत आहे. भाजपच्या धैर्यशील पाटील यांच्या दाव्याने आणि मित्र पक्षातीलच राष्ट्रवादी पक्षाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्यावर ओढत असलेल्या ताशेऱ्याने तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मागणीने महायुती स्थानिक पातळीवर सगळं काही ठीक नसल्याचे दिसत असतानाच आज शिवसेना शिंदे गटाचे नेते राजीव साबळे यांनी केलेल्या लोकसभेच्या उमेदवारीवरील दाव्यामुळे लोकसभा लढविण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे महायुतीत चलबिचल असल्याचे दिसून येत आहे. महायुतीतून लोकसभा उमेदवारीसाठी भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे हे तिन्ही मित्रपक्ष एक दुसऱ्यांच्या विरोधात उभे ठाकले असल्याचे दिसून येत आहे. तर पाहुयात शिवसेना नेते राजीव साबळे यांची पत्रकार परिषद.
होऊ घातलेले आहेत. आता रायगड लोकसभा मतदारसंघ हा पूर्णपार शिवसेना पक्षाचा आहे. गेल्या अनेक वेळेला शिवसेनेचे खासदार या ठिकाणी निवडून आले, गीतेसाहेब निवडून आले होते. तदनंतर आता आमची वेगळे दोन गट झाले शिवसेनेचे आणि आम्ही शिंदेसाहेबांच्या गटामध्ये आहोत, आता शिंदेसाहेबांच्या शिवसेनेमध्ये आहोत. परंतु ही जागा ही मूळ शिवसेनेची आहे. आमचे तीन आमदार या मतदारसंघामध्ये आत्ता आहेत आणि मताची आकडेवारी केली तर आमचे शिवसेनेचे मतदान हे या ठिकाणी जास्त आहे इतर पक्षांपेक्षा. मागच्या वेळेला जरी तटकरे साहेब निवडून आले असते तर त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला त्यांच्याबरोबर शेका पक्ष होता, भास्कर जाधव होते, आता ते सगळे विरुद्ध आहेत. त्यामुळं आत्ताची परिस्थिती लक्षात घेता मतदारसंघ मतदारसंघाची अदलाबदल ही अपेक्षित आहे राज्यामध्ये आणि त्याची चर्चाही चालू आहे. असं असताना आम्हाला हा माणगाव सॉरी रायगड मतदारसंघ हा शिवसेनेचा असला पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा सर्व सर्व शिवसैनिकांची आहे आणि त्यासाठी आम्ही उद्या एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेणार आहोत.
आमचे प्रत्येक उमेदवार आहेत, तीन आमदार हे साधारण तीस पस्तीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत. लाखभर मतांची आमची ते तीन मतदारसंघात आमची अधिक आहोत आम्ही, त्यात आम्ही युतीमध्ये आहोत. त्यामुळं या ठिकाणी जरी माणगाव लोकसभा श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जरी आपला राष्ट्रवादीचा आमदार असला तर ते मताधिक्य आमचंच आहे आणि पेणमध्ये सुद्धा मताधिक्य. हा जर एका आमदारावर जर भाजप जर तिथं खासदारकी मागू शकते, आमचे तीन आमदार असताना आम्ही का नाही मागावी? आहे मी स्वतः उमेदवारी इच्छुक आहे उमेदवारीसाठी, कारण की मी या ठिकाणी विधान परिषदेची निवडणूक लढलेली आहे, त्यामुळे माझा संपूर्ण कोकणामध्ये जनसंपर्क आहे. त्यात तीन आमदार माझे आहेत, जे आमचे जे आहेत सहकारी आमदार आहेत, जे महेंद्र दळवी असतील, भरत शेठ गोगावले असतील आणि महेंद्र आपलं सॉरी आपले कदम असतील, योगेश कदम, हे तिन्ही आमदारांजवळ आमचे चांगले संब संबंध आणि संपर्क आहे आणि आम्हाला अशी शंभर टक्के यशाची खात्री आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत, युती म्हणून आम्ही सर्व तिन्ही पक्ष एकत्र काम करणार आहोत. परंतु ही जर नैसर्गिकरित्या शिवसेनेची जागा आहे तर ती मागितलीच पाहिजे ना आम्हाला, आमचा हक्क आहे तो मागणं. शेवटी निर्णय घेणारे वरती शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, फडणवीस साहेब आहेत, ते घेतील निर्णय. शेवटी आमचा हक्क मागितला पाहिजे ना आम्हाला.
जर ही जागा राहणार काय तुम्ही?
असं आहे, वरना शिंदे साहेबांचा आदेश येईल ते आम्ही काम करणार आहोत, त्यात काही प्रश्न नाही आहे. परंतु आमचा हक्क आहे तो आम्हाला मागायलाच पाहिजे ना.
या जागेसाठी.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.